पक्षाचं वर्चस्व जर इकडे कोणी कमत कमी करत असेल तर खबर काँग्रेस पक्ष ही माझी आई आहे आणि काँग्रेस पक्षापासून आज आता अफवा पसरवतात आज शिंदे आणि ताई काँग्रेस पक्षात काँग्रेस पक्ष आमच्या रक्तात आहे रक्तात आणि ज्यांच्या रक्तात लोकांची सेवा आहे त्यांच्या रक्तात काँग्रेस पक्ष Yes. आणि आम्ही लोकांची सेवा करणं कधीच विसरू शकणार नाही जर आम्ही विसरलो तर तो सर्वात मोठा पाप होईल तुम्ही आम्हाला पण उगाच हे लोक येतात आणि काही पण सांगतात आणि त्या दिशाभूलमुळे जर तुमचा गैरसमज होत असेल तर मग आपण सगळ्यांनी आता विचार करण्याची गरज आहे एवढंच या ठिकाणी सांगते उमेदवार कोण असणार आहे कधी डिक्लेअर होणार आहे मला त्याच्याबद्दल बोलायचं नाही पण तुमची सेवा ही आम्ही माझ्या आम्ही आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत करत राहणार आम्ही कधीच विधानसभा असेल लोकसभा असेल तुमचे जे काही प्रश्न असतील ते आम्ही तिकडे मांडायला सक्षम मां। आहोत पण काम करणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभा राहा एवढेच तुम्हाला हा जोडून विनंती करते आणि पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या शुभेच्छा देऊन इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र